ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात डॉक्टर आंबेडकर पुर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा थाटात होणार. शिरोळ तालुक्यातील सर्व गावात भीमज्योती परिक्रमा होणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुर्णाकृती पुतळा आणि भीमसृष्टी उभी करण्याचा निर्णय जयसिंगपूर नगरपालिकेने घेतला आहे. या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मोठ्या थाटामाटात भव्य मिरवणुकीने होणार आहे. या निमित्ताने एक दिवस बाबासाहेबांसाठी मोटरसायकल रॅली व रविवार दिनांक एकवीस ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत तालुक्यातील सर्व गावात भव्य भीमज्योत परिक्रमा होणार आहे. यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पुतळा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जयसिंगपूर येथे आमदार यड्रावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात पुतळा समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी स्वागत माजी सरपंच बबन यादव यांनी केलं. त्यानंतर ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक म्हणाले, शिरोळ तालुक्यात पन्नास वर्षाचं स्वप्न पूर्ण होत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या अथक प्रयत्नातून भव्य भीमसृष्टी साकारत आहे. आपण जात, धर्म, पक्ष, संघटना सर्व विसरून एक दिवस बाबासाहेबांसाठी देऊया. यासाठी रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी शहरातील विविध मार्गावरून मोटरसायकल रॅली निघणार आहे. त्याचबरोबर तब्बल सात दिवस तालुक्यातील प्रत्येक गावात भव्य भीमज्योती परिक्रमा पोहोचणार, सर्वांनी सहभागी व्हावं असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर राजेंद्र झेले म्हणाले, भव्य मिरवणुकीत लाईट इफेक्ट, महिला लेझिम पथक, डान्स ग्रुप, आतषबाजी, ढोल पथक, चित्ररथ, बँड यासह सामग्री सहभागी होणार असल्याचं सांगितलं. दादा पाटील चिंचवाडकर म्हणाले, हा सोहळा ऐतिहासिक होणार आहे. तसेच नाट्य शुभांगीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्यासह माणगाव परिषदचा सजीव चित्ररथ दाखवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी मिलिंद शिंदे, माजी नगरसेवक बजरंग खामगर, पराग पाटील, सुनील पाटील मजलेकर, शीतल गतारे, अर्जुन देशमुख, राजेंद्र आडके, देवेंद्र कांबळे, सागर माने, ॲडव्होकेट शीतल कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.